सकाळच्या आठ वाजता सुप्रभात. मी रेश्मा साळुंखे. नॉनस्टॉप ट्वेंटी फाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. गेल्या चार वर्षात आयकर विभागानं केलेल्या कारवाईमध्ये तब्बल एकोणपन्नास हजार दोनशे सत्तेचाळीस कोटींची काळी संपत्ती उघड करण्यात आली आहे. अर्थराज्यमंत्री संतोष गंगवार यांनी लोकसभेत ही माहिती दिली. दोन हजार तेरा चौदा आणि पंधरा सोळा या आर्थिक वर्षांमध्ये आयकर विभागानं एकूण दोन हजार पाचशे चौतीस लोकांवरती कारवाई केली. त्यात पंचेचाळीस हजार सहाशे बावीस रुपयांच्या उत्पन्नासोबतच तीन हजार सहाशे पंचवीस कोटींची अवैध संपत्ती जप्त करण्यात आली आहे. दरम्यान आपली अघोषित संपत्ती उघड करण्यासाठी सरकारनं एकतीस मार्चपर्यंत दुसरी संधी दिली आहे. त्यानंतर या संपत्तीची माहिती समोर आल्यास कठोर कारवाई केली जाणार आहे. आज आणि परवा म्हणजे गुढीपाडव्याला बँका सुरू राहणार आहेत, कारण एक एप्रिलपर्यंत रजा न घेता कामकाज सुरू ठेवण्याचे आदेश आरबीआयनं बँकांना दिलेत. त्यामुळे एक एप्रिलपर्यंत सुट्ट्यांच्या दिवशी देखील सगळे सरकारी बँका आणि काही खासगी बँकांचं कामकाज हे सुरूच राहणार आहे. सरकारी आर्थिक व्यवहार आणि कर भरणा सुलभ व्हावा म्हणून आरबीआयनं हे आदेश दिल्याचं कळतंय. दरम्यान सुट्ट्यांच्या दिवशी आरबीआयची काही निवडक कार्यालयं देखील सुरूच असतील. अर्थमंत्री अरुण जेटली यांची मन-, मानहानी केल्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरती आरोप निश्चित करण्यात आले. दिल्लीच्या पटियाळा न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांच्यावरती आपच्या पाच नेत्यांवरती आरोप निश्चित केलेले आहेत. या सगळ्यांनी आपण निर्दोष असल्याचं न्यायालयात सांगितलंय. वीस मे पासून या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. भ्रष्टाचाराव्यतिरिक्त अनेक गैरव्यवहारांमध्ये डीडीसीएचे पदाधिकारी गुंतलेले आहेत असा आरोप अरविंद केजरीवाल यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केलेला होता. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांच्यावरती मानहानीचा खटला दाखल करण्यात आला. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांना सेवा नाकारणाऱ्या विमान कंपन्यांविरोधात शिवसेना आता लोकसभेत हक्कभंग प्रस्ताव आणणार आहे. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला मारहाण केल्यानंतर एअर इंडियानं गायकवाड यांना काळ्या यादीत टाकलेलं आहे. तसंच ऑल इंडिया एअरलाइन्स फेडरेशननं देखील त्यांच्यावरती बंदी घातली आहे. यात Jet Airways, Indigo, SpiceJet, Go एअरलाइन्सचा देखील समावेश आहे. मात्र आता शिवसेनेकडून चप्पलमार खासदार गायकवाडांची पाठराखण सुरू असल्याचं चित्र दिसतंय. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला विमानात मारहाण करणारे शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांचा लपंडाव मात्र सुरूच आहे. कारण देशातल्या प्रमुख एअरलाइन्स कंपन्यांनी त्यांना काळ्या यादीत टाकल्यानंतर रवींद्र गायकवाड ऑगस्ट क्रांती एक्सप्रेसनं मुंबईला निघाले. मात्र गायकवाड हे मुंबईला पोहोचलेच नाहीत. प्रवासादरम्यान ते वापी रेल्वे स्थानकावरती उतरून उस्मानाबादच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती मिळतेय. मारहाणीच्या प्रकरणानंतर चोहोबाजूंनी होणाऱ्या टीकेमुळेच रवींद्र गायकवाडांनी मुंबईऐवजी आपला मोर्चा उस्मानाबादला वळवल्याचं समजतंय.
सर सर कोई एक्शन लेने What action you will take on Manish? Sir, क्या आप सहमत हैं जिस तरह से सर आप सहमत हैं जो
मेरी माँ को गाली गालियाँ करे तो क्या हम सहन करेंगे?
तो मतलब आप बचाव कर रहे हैं सर?
नहीं, बात ये नहीं है, क्या हुआ ये जानना चाहता हूँ।
विरोधी पक्षातल्या एकोणीस आमदारांचं निलंबन रद्द होणार असल्याचे स्पष्ट संकेत संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी दिलेत. निलंबन रद्द करण्याबाबत सरकार सकारात्मक असून एकोणतीस मार्चला विरोधी पक्षनेत्यांनी चर्चेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन बापटांनी केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन टप्प्यात हे निलंबन रद्द केलं जाणार आहे. एकोणतीस तारखेला बारा आमदारांचं तर सात एप्रिलला उर्वरित सात आमदारांचं निलंबन रद्द केलं जाऊ शकतं. अर्थसंकल्पाच्या दिवशी गदारोळ घातल्याप्रकरणी विरोधी पक्षातील एकोणीस आमदारांना निलंबित करण्यात आलं होतं.
एकोणतीस तारखेला सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी यावं, सन्मानाने यावं. त्यांचा काही विषय असेल तर त्यांनी सभागृहात मांडावा. त्यांच्या विषयावरती माननीय मुख्यमंत्री, दोन्ही सभापती, त्यांच्यासह सगळे गटनेते एकत्रित बसून निर्णय करू.
मंत्रालयात शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ विरोधी पक्षांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन केलं. मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरती रामेश्वर भुसारे नावाच्या शेतकऱ्याला सुरक्षा रक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदन करताना हा आरोप फेटाळून लावलाय. शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मारहाण झालीच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे विरोधी पक्षाचे नेते आक्रमक झाले होते. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. एकोणतीस तारखेला भाजपनं आमदारांच्या निलंबन रद्द करण्यासंदर्भात विरोधी पक्षाच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलावलंय, पण विरोधकांनी त्याच दिवशी राज्यभर संघर्ष यात्रा काढण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे विरोधी पक्षनेते सरकारच्या आवाहनाला कसा प्रतिसाद देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
सर्व महाराष्ट्रातून सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांचा सहभाग असलेली राज्यव्यापी यात्रा काढण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. एकोणतीस तारखेपासून या यात्रेला प्रारंभ होणार आहे.
विधान परिषदेत महाराष्ट्र विनियोजन विधेयक गोंधळातच मंजूर झालं. विशेष म्हणजे याच मुद्द्यावरून भाजपचे मंत्री विधान परिषदेच्या सभापतींविरोधात राज्यपालांकडे तक्रार करणार होते. विनियोजन विधेयक या आधीच विधानसभेत पास झालंय, मात्र विधान परिषदेचं कामकाज तहकूब होत असल्यानं हे विधेयक पास होत नव्हतं. त्यामुळे भाजपनं नाराजी व्यक्त केली होती. अखेर हे विधेयक विरोधकांच्या गदारोळातच पास करण्यात आलं. त्यामुळे तूर्तास तरी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपमधला वाद शांत झालाय.
बांगलादेश आणि पाकिस्तानच्या सीमा लवकरात लवकर सील केल्या जाणार आहेत. घुसखोरीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिली आहे. ग्वाल्हेरच्या टेकनपूरमध्ये बीएसएफच्या पासिंग आउट परेडमध्ये राजनाथ सिंग सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. देशाच्या सुरक्षेसाठी बीएसएफ कडून चोख काम केलं जात आहे आणि म्हणूनच बीएसएफसाठी लोकांच्या मनात प्रेम आणि विश्वास वाढल्याचंही ते म्हणाले. धुळ्यातील अकबर चौकातील एका घरात लागलेल्या आगीत पाच जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. रात्री पावणे दोन वाजण्याच्या सुमारास दोन मजली घराच्या खालच्या मजल्याला आग लागली. घरातील पाचही सदस्य हे वरच्या मजल्यावरती झोपले होते. या पाचही जणांचा गुदमरून झोपेतच मृत्यू झाल्याचं समजतंय. दरम्यान आता अग्निशमन दलाच्या जवानांना आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. या आगीत राम शर्मा, त्यांची पत्नी, दोन मुलं आणि आईचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले पाचही जण हे एकाच कुटुंबातले आहेत. शोभाबाई छाजूलाल शर्मा बासष्ट वर्षांच्या होत्या त्या, सोबतच राम शर्मा पंचेचाळीस वर्षांचे होते. जयश्री राम शर्मा पस्तीस वर्षांचा पस्तीस वर्षांच्या सोबतच बारा वर्षांचा साई हा देखील याच्यामध्ये ठार झालाय. राधेराम शर्मा दहा वर्षांचा हा मुलगा, हे सगळेजण एकाच कुटुंबातले सदस्य होते. चंद्रपुरात यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद काल चंद्रपुरात झाली. गेले दोन दिवस चंद्रपुरात तापमान चाळीस डिग्रीच्या वर नोंदवलं गेलंय. अचानक वाढलेल्या या तापमानामुळे लोक चांगलेच हैराण झालेत. तिकडे मालेगावचा पारा देखील बेचाळीस अंशांवरती पोहोचलाय. नाशकात देखील पारा जवळपास एकोणचाळीस अंशांवरती गेल्याचं चित्र होतं. त्यामुळे ते रस्त्यावरती दुपारच्या वेळेस शुकशुकाट बघायला मिळाला. यवतमाळमध्ये अडत व्यापाऱ्याची कुऱ्हाडीनं वार करून हत्या करण्यात आली आहे. बिटर गावातील अडप व्यापारी व्यंकटेश वट्टमवार या पंचेचाळीस वर्षीय इसमाची हत्या करण्यात आली आहे. काल संध्याकाळी घडलेल्या या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे. व्यंकटेश वट्टमवार यांच्या मानेवर आणि छातीवर कुऱ्हाडीनं वार करण्यात आले. वार केल्यानंतर मारेकरी फरार झाले. आता या प्रकरणी पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. पोलीस भरतीत यशस्वी होण्यासाठी कोण काय शक्कल लढवेल याचा भरवसा नाही, याचंच उदाहरण नाशकात बघायला मिळालं. तपासणीत उंची वाढावी म्हणून एका युवकानं चक्क बनावट केसांचा वीग डोक्याला चिकटवलेला होता. सुरुवातीला यामुळे त्याची उंची वाढीव लिहिली देखील गेली. मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याला संशय आला आणि या उद्योगी युवकाचं भिंग फुटलं. दरम्यान या प्रकरणी युवकाविरोधात तक्रार नोंदवली गेलेली असून नोकरीसाठी एखाद्या तरुणावरती ही वेळ का येते असाही सूर सध्या सोशल मीडियावरती उमटताना दिसतोय.
शिवस्मारकाबरोबरच आता शिवाजी महाराजांचा पुतळा देखील जगातील सर्वाधिक उंचीचा पुतळा ठरणार आहे, कारण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची एकशे ब्याण्णव ऐवजी दोनशे दहा मीटर केली जावी असा प्रस्ताव राज्य सरकारनं मांडलाय. तो प्रस्ताव आता केंद्रीय पर्यावरण विभागाकडे पाठवण्यात आलाय. या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर चीनच्या बुद्धाच्या पुतळ्यापेक्षा शिवाजी महाराजांचा पुतळा हा जगातील सर्वात उंच पुतळा ठरणार आहे. चीनमधल्या बुद्धाच्या पुतळ्याची उंची ही दोनशे आठ मीटर असून सध्या हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. बातमी क्रिकेटच्या मैदानातून. धर्मशाला कसोटीचा पहिला दिवस भारताचा नवोदित फिरकी गोलंदाज कुलदीप यादवनंच गाजवला. कुलदीपनं ऑस्ट्रेलियाच्या चार फलंदाजांना माघारी धाडलं आणि कसोटी क्रिकेटमध्ये आपलं पदार्पण अगदी दिमाखात साजरं केलं. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला पहिल्या डावात तीनशे धावांवरच रोखण्यात भारताला यश आलं. कुलदीपनं तेवीस षटकात तीन निर्धाव आणि अडुसष्ट धावांच्या मोबदल्यात चार विकेट्स काढल्या. उमेश यादवनं दोन तर अश्विन आणि जाडेजानं प्रत्येकी एक विकेट काढली आणि कुलदीपला उत्तम साथ दिली. ऑस्ट्रेलियाकडून स्मिथनं एकशे अकरा धावांची खेळी केली तर वॉर्नरनं छप्पन्न आणि मॅथ्यू वेडनं सत्तावन्न धावांची खेळी केली. प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलेला the Kapil Sharma show बंद होण्याच्या मार्गावर आहे, कारण मोठ्या सेलिब्रिटींनी कपिल शर्माच्या शोमध्ये येण्यास नकार दिल्याचं कळतंय. त्यामुळे सोनी टीव्ही कपिल शर्मासोबतचा एकशे सहा कोटींचं कॉन्ट्रॅक्ट न्यू रिन्यू करणार नसल्याची चर्चा आहे. सध्याचं कॉन्ट्रॅक्ट पुढच्या महिन्यात संपणार आहे. कपिल शर्मानं आपला सहकारी सुनील ग्रोवरला फ्लाईटमध्ये बूट फेकून मारला होता. त्यानंतर माफी मागून देखील सुनील ग्रोवर शूटिंगसाठी येत नाहीये. कपिलच्या वर्तनामुळे अनेक सहकारी कलाकार शो सोडणार असल्याचं कळतंय. त्यामुळे कपिल शर्माच्या शोचं भविष्य आता धोक्यात आलंय.